नाशिक येथेसंविधान समर्थक समाज जोडो अभियान अंतर्गत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय सल्लागार डॉक्टर हरीश सावलिया, ट्रस्टी तथा राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, राष्ट्रीय रिपोर्टिंग आदरणीय सुभाष जोंजाळे, या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रीय उपाध्यक्ष केंद्रीय कार्यालय कार्यालय प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट एस के भंडारे, राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आयुष्यमान यू जी बोराडे, अध्यक्ष म्हणून आयुष्यमान भाऊसाहेब जाधव, नाशिक पश्चिम अध्यक्ष. प्रमुख उपस्थितांमध्ये आयुष्यमान गौरव पवार, आयुष्यमान अनेकराव गांगुर्डे, सूत्रसंचालन आयुष्यमान शरद भोगे, सरचिटणीस जिल्हा नाशिक जिल्हा पश्चिम विभाग. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शनाचं कार्य आयुष्यमान रितेश सुभाष गांगुर्डे, नाशिक कोषाध्यक्ष आदी मान्यवर मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. स्वागत या कार्यक्रमाचं स्वागत म्हणून या ठिकाणी महेंद्र निकम, मुकेश पगारे, चौदास भालेराव, सनीजी जाधव, दीपक गरुड, रामभाऊ केदारे, हेमंत निकम, डोंगर दिवे, प्रकाश संसारे, मनोहर अहिरे, उत्तम वानखेडे, प्रकाश वानखेडे, साहेबराव गांगुर्डे, शरद सोनवणे आदी या कार्यक्रमाचे आयोजक नाशिक जिल्हा पश्चिम विभाग शाखा यांच्या वतीने दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे चंद्रमणी बुद्धविहार, नांदूर नाका, जेल रोड येथे आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं या कार्यक्रमात सर्व बौद्ध बांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. या ठिकाणी मान्यवरांनी तसेच या ठिकाणी आपली प्रतिक्रिया मान्यवरांनी व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक शहरामध्ये मी स्वतः बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय उपाध्यक्ष एवं केंद्रीय कार्यालय प्रमुख S K advocate S K Bhandare, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले राष्ट्रीय सचिव आदरणीय बी एस गायकवाड गुरुजी, जे नाशिक जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, त्याचबरोबर माझ्याबरोबर आलेले महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय यू जी बोर्डे साहेब. आज भारतीय संविधानाला एक जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ते आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पंचवीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्या अमृतोत्सवाच्या निमित्तानं ते बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा याचे ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सम बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली गेले देशभर या सव्वीस जानेवारी एकोणीसशे दोन हजार पंचवीस पासून ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा संविधानाचा अमृत महोत्सव करण्याचा संकल्प केलेला आहे. आणि त्यानिमित्तानं भारतीय समाज समाज संविधान समर्थक जोडो अभियान या देशामध्ये राबवायचं काम सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि यामध्ये संविधान समर्थक जोडो अभियान अंतर्गत जिल्ह्याचे म्हणजे नाशिक जिल्हा पश्चिम आणि त्या जिल्ह्याअंतर्गत असलेले सर्व तालुक्यांचे जवळजवळ आठ तालुके सर्व प्रतिनिधी प्रतिनिधी आले होते. आणि त्याच्यामध्ये या संविधान समर्थक जोडो अभियानांतर्गत जे जसं व्यक्तिगत विकासासाठी भगवान बुद्धानं आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे आठ गोल्डन मार्ग सांगितलेले आहेत, त्याच पद्धतीनं भारतीय बौद्ध महासभेनं जे आता मिशन घेतले की संविधान समर्थकाला जोडण्यासाठी आम्ही पण आठ मार्ग घेऊन काढले. त्यासाठी चलो बुद्ध की ओर जातीयंताची चळवळ आम्ही सुरू केलेली आहे. आणि यामध्ये S C S T O B C अल्पसंख्याक यांना जोडून कसं बाबासाहेब आंबेडकर संविधान वाचवता येईल, संविधान समर्थकाला मतदान करणार नाही याचा सुद्धा ठराव करण्यात आला. आणि आजच दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज बा बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की यापुढं संविधान समर्थकासाठी सत्तेत येण्यासाठी आपले प्रतिनिधित्व राहण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीबरोबर राहण्याचा संकल्प केलेला आहे. आणि त्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या सर्व गोष्टी करण्याची तयारी आमच्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आणि शेवटी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाचं शपथ घेतलेली आहे, ज्या ज्या प्रास्ताविकामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या चार सूत्र आधारित आदर्श समाज घडवण्याचा आहे, तो घडवण्यासाठी जे काही शर्तीचे प्रयत्न करायचे असतील ते भारतीय बौद्ध महासभा, समता दल, डॉक्टर भीमराव आंबेडकर, भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नोकरी करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध झालेलो आहेत. धन्यवाद.
संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या भारतभर चाललेल्या कार्यास त्रिवार नाशिक पश्चिम जिल्हा कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरासाठी उपस्थित राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा केंद्रीय कार्यालय प्रमुख आदरणीय भंडारे सर, राष्ट्रीय सचिव पी एस गायकवाड गुरुजी, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आमचे कुशल असे नेतृत्व यू जी बोराडे गुरुजी व नाशिक जिल्ह्याचे माजी जिल्हा अध्यक्ष आदरणीय अनिलराव गांगुर्डे गुरुजी व उपस्थित सर्व मान्यवरांना सविनय जय भीम. कार्यकर्ताची आचारसंहिता या कार्यकर्ता प्रसंगी उपस्थित महिला शाखेच्या जिल्हा अध्यक्ष व त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणी यांनाही सविनय जय भीम.
कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरात आपण प्रथम आणि दुसऱ्या सत्रामध्ये लेखाजोखा, आचारसंहिता ह्या सर्वच विषयाला आपण बघितले आणि आपण अपेक्षा करू की पूर्वीच्या कार्यकारिणीसारखे आपण नसाल, कारण पूर्वीच्या कार्यकारिणीला देखील राष्ट्रीय महासचिवांनी कार्यकर्ता कसा असावा हे घडवून गेले ते, परंतु त्याचा शेवट समारंभ करत असताना आपण बघितलं की त्या कार्यकारिणीची काय अवस्था होती. ज्यावेळेस आपल्याला वरिष्ठ मान्यवर मार्गदर्शन करत असतात त्यावेळेस आपण काही नोट्स केल्या पाहिजे, काही लिहिलं पाहिजे, किती लोकांनी लिहिलं. अतिशय दहा ओळींची पे आपल्याला बुक दिली होती, कोणाकोणाची भरली असेल हा खूप मोठा प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष झालेले आपल्याला आपला जर अनुभव कोणी विचारला शाखेमध्ये तर तो दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्षाचा आहे. मात्र संस्थेचा ना बॉयलर माहिती ना संस्थेचा काही लेखाजोखा माहिती. कारण की आम्ही आता मागे नाशिक पश्चिमची बैठक झाली त्यावेळेस उपाध्यक्षांना त्यांच्या सचिव विचारलं तर माहिती नाही, कामकाज माहिती नाही.
तुम्हाला विषय कसा झालाय, काय झालंय, तुम्हाला कळलंय का काय झालं?
भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजनांचे श्रद्धास्थान श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकरांचा, बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकरांचा.
ज्यावेळेला स्वातंत्र्य घ्यायचं तेव्हा ज्या ज्या गोष्टी केल्या ते सगळं सांगत नाही की सगळं झालंय सगळं, बरोबर आहे का नाही? ते आपल्याला सगळ्यांना माहित आहे. राऊंड टेबल कॉन्फरन्स, मग तो आपल्याला राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या अधिकाऱ्यांना आपल्याला स्वतंत्र मतदारसंघ मिळाले. महात्मा गांधींच्या उपोषणामुळे ते घालवले आणि आपल्याला राखीव मतदारसंघ आले. आणि मग आपल्याला संविधान सभेमध्ये आपल्याला काय, मग सायमन कमिशन, मग हंटर कमिशन, वेगळ्या प्रकारच्या कमिशनच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या माहिती पडल्या. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लोकांना सांगितलं, इंग्रजांना, की तुम्हाला तुम्ही जर स्वातंत्र्य देताय ते आम्हाला राजकीय स्वातंत्र्य नको. माझी कोणा कोणाच्या नावाने जाईल? जर तुम्ही इंग्रज जातील आणि कुठले येतील, मनुस्मृतीवाले येतील, कुठले येतील, ब्राह्मण समाज येईल समजा, असे कोणाकुठले समाज येईल, पण या समाजात या गोरगरीब जनतेचं, एस सी एस टी लोकांचं अधिकार काय, त्यांचं प्रतिनिधित्व काय, सत्तेमधला सहभाग काय, म्हणून राखीव मतदारसंघ, स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली. आणि त्याच्यानंतर नोकरीमध्ये आरक्षण, अमुक तमुक ह्या शिक्षणामध्ये आरक्षण, हे सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. कारण का हा आपल्यावरची मर्सी म्हणजे आपल्यावरचं काय आहे, काय अनुभूती म्हणजे सहानुभूती आहे काय? आरक्षण दिलं ही सहानुभूती आहे काय?
आरक्षण हा सहानुभूतीचा अधिकार नाही, तर तो सत्तेमधला सहभागाचा अधिकार आहे. कारण आम्ही बी भारतीय आहोत, नाहीतर ह्याच्या हातात किंवा दुसऱ्याच्या हातात आमची रचना तशी तशी राहील. बाबासाहेब आंबेडकरांना वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आणि सव्वीसाव्या वर्षी ही जी जातीची रचना आहे, कसं गडबड आहे, काय गडबड आहे, हे सगळी जगाच्या वेशीवर टांगली आणि आपल्याला सांगितलं बाबा हे असं असं करायला पाहिजे, म्हणून हे अधिकार मिळाले. आणि संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांना जर बघितलं आपण लहानपणापासून, कशापासून, लहानपणापासून, मग ते केस सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्रा राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करीत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय भारत, जय भारत, जय भारत. आणि या देशामध्ये आता आताच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तान आणि भारत हे जे चाललेलं युद्ध आहे आणि त्या पुलवामा या प्रकरणी जे झालेल्या लोकांचे जे काही शहीद झालेले लोक आहेत ते सव्वीस आणि त्याच्यानंतर काय जे मारझोड झाली त्यांना श्रद्धांजली आणि त्यांच्यासाठी लढणारे जे सैनिक आहेत आणि भारतातले नागरिक आहेत यांना उत्स्फूर्तपणे त्यांना ताकद मिळण्याच्या दृष्टिकोनातून आपण सैनिकांचा जयघोष करायचा आहे, आपण सैनिकांना आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर मी आपण म्हणा की भारतीय सैन्यांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारत देशाचा, भारत देशाचा, अखंड भारत देश, अखंड भारत देश.
भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, बहुजनांचे श्रद्धास्थान श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकरांचा, बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकरांचा.